देशभरात भगवान शिवाची बारा ज्योतिर्लिंगे आहेत. ज्योतिर्लिंगाचा अर्थ प्रकाशस्तंभ आहे आणि असे मानले जाते की आज ज्या बारा ठिकाणी भगवान शिवाचे ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी आजही शिवजी ज्योतिरूपात विराजित आहेत आणि त्या जागेचे रक्षण करतात. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात या बारा ज्योतिर्लिंगाचे महत्त्व खूप जास्त आहे. एवढेच नाही तर असे म्हटले जाते की जो कोणी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो त्याला मोठे भाग्य प्राप्त होते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. जर आपण ज्योतिर्लिंगाच्या अर्थाबद्दल बोललो तर ते दोन शब्दांनी बनवले आहे. पहिले ज्योती आणि दुसरे लिंग. याचा अर्थ भगवान शिवाचा प्रकाश आहे, जो आपल्या देशातील बारा वेगवेगळ्या प्रदेशात प्रकाशाच्या रूपात प्रगट झाला होता आणि त्याला ज्योतिर्लिंग असे नाव देण्यात आले. शंकराची बारा jyotirling कोणती आणि ती कुठे आहेत? पहिला आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग. जर आपण बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिल्या ज्योतिर्लिंगाबद्दल बोललो तर सोमनाथ ज्योतिर्लिंग पहिल्या क्रमांकावर येते. हे आपल्या भारतातील गुजरात अंतर्गत सौराष्ट्र नावाच्या प्रदेशात स्थित आहे. असे म्हटले जाते की आपल्या संपूर्ण पृथ्वीवरील हे पहिले ज्योतिर्लिंग आहे ज्याची स्थापना आपल्या जगात प्रथम झाली. या ठिकाणी सोमनाथ कुंड म्हणून ओळखले जाणारे एक कुंड आहे, ज्याची निर्मिती देवी देवतांनी मिळून केली असल्याचे सांगितले जाते. इतकंच नाही तर इथली श्रद्धा आहे की या तलावात जाऊन स्नान केल्यास व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. हे मंदिर सर्वप्रथम चंद्रदेवजी यांनी बांधले होते, ज्यांना जिने की सोम नावाने देखील ओळखले जाते. त्यामुळे या मंदिराचे नाव सोमनाथ मंदिर पडले. या मंदिरात तुम्हाला दिसणारा सोन्याचा भाग चंद्रदेवजींनी बांधला होता आणि चांदीचा भाग स्वतः सूर्यदेवानी बांधला होता. दुसरे आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग भारताच्या आंध्र प्रदेश राज्यांतर्गत कृष्णा नदीच्या काठी वसलेले श्रीशैलम नावाच्या पर्वतावर आहे. इतकेच नाही तर हे ज्योतिर्लिंग आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे याला खूप महत्त्व आहे आणि लाखो लोक येथे दर्शनासाठी येतात. असे म्हटले जाते की ज्या दिवशी शिव कार्तिकेयाला भेटायला गेले होते तो दिवस अमावस्या होता, त्यामुळे आजही अमावस्याला इथे शिवाचे दर्शन होते. तिसरे ज्योतिर्लिंग आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन नगरीत शिवाचे मोठे मंदिर आहे, जे की देशात बारा ज्योतिर्लिंगापैकी तिसऱ्या स्थानावर आहे. असे म्हणतात की याचे दर्शन केल्याने व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. एवढेच नाही तर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास मृत्यूही त्या व्यक्तीला हानी पोचवू शकत नाही. म्हणजेच भगवान शंकराच्या कृपेने अकाली मृत्यूही टळतो. या ज्योतिर्लिंगाचा उल्लेख महाभारतात देखील बघायला मिळतो, जेणेकरून त्याचा इतिहास किती जुना असेल याची कल्पना येईल. तुलसीदासजींनीही स्वतःच्या लिखाणात या मंदिराची खूप प्रशंसा केली आहे. विक्रमादित्याने उज्जैन शहरावर राज्य केले होते आणि त्यानंतर कोणतेही राज्य येथे राहू शकले नाही.
सर्वजण कोणत्या ना कोणत्या कारणाने मारले गेले. म्हणून आजच्या काळात देखील कोणत्याही राजाला किंवा नेत्याला उज्जैन शहरात रात्र काढायची नसते. चौथा आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे, जे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात आहे. भगवान शिवाला समर्पित हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी शिवपुरी नावाच्या बेटावर आहे. येथे दर्शनासाठी लाखो लोक येथे येतात आणि नुकतेच दर्शन घेतल्याने लोकांच्या खूप सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. या ठिकाणाबाबत अनेक जुन्या कथा आहेत, ज्यामध्ये असे म्हटले आहे की जगात प्रवास केल्यानंतर प्रत्येक रात्री भगवान शिव रात्री झोपण्यासाठी येथे येतात. या मंदिरात संध्याकाळची आरती खूप प्रसिद्ध आहे. येथे रात्री आरती झाल्यानंतर चौपदर लावले जाते. असे म्हणतात की येथे भगवान शिव आणि पार्वती दररोज चौसर खेळायला येतात. त्यामुळे तुम्हालाही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्ही मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात जाऊन या मंदिराला भेट देऊ शकता. पाचवे मंदिर आहे केदारेश्वर ज्योतिर्लिंग. केदारनाथबद्दल तुम्हाला माहिती असेलच, कारण आपल्या हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक खास ठिकाण आहे, जिथे लाखो लोक चार धामला भेट देण्यासाठी आणि केदारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जातात. जर आपण केदारेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी बोललो तर हे मंदिर आपल्या भारताच्या उत्तराखंड राज्याअंतर्गत केदार नावाच्या हिमालय पर्वताच्या शिखरावर वसलेले आहे, जे केदारनाथचे मंदिर म्हणून ओळखले जाते आणि ज्योतिर्लिंग केदारेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या भक्ताने येथे जाऊन शंकराला जल अर्पण केले तर त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याला अपार सौभाग्य प्राप्त होते. सहावे ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे महाराष्ट्रातील पुण्याहून सुमारे एकशे दहा किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वतावर शिवाचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी सहाव्या क्रमांकावर आहे. येथे असलेले भगवान शिवाचे Shivling आकाराने थोडे जाड आहे, म्हणून याला मोटेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. असे म्हटले जाते की या ठिकाणी येऊन भगवान शंकराकडे तुमची कोणतीही इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते. सातवे ज्योतिर्लिंग विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. भारताच्या काशी अंतर्गत स्थित विश्वनाथ मंदिर म्हणून ओळखले जाणारे भगवान शिवाचे एक विशाल मंदिर आहे, जे आपल्या देशातील फक्त बारा ज्योतिर्लिंगापैकी सातव्या क्रमांकावर आहे. म्हटलं जातं की आजच्या काळातही इथे शिवजी आहेत आणि हे शहर त्यांचे त्रिशूळाच्या टोकावर विसावले आहे. या मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकात हरिश्चंद्राने केले असले तरी या मंदिराच्या बांधकामाचा कार्यक्रम अकराव्या शतकापासून पंधराव्या शतकापर्यंत चालला, कारण अनेक मुघल आक्रमकांनी या मंदिरावर आक्रमण केले. विश्वनाथ ज्योतिर्लिंगाव्यतिरिक्त हे मंदिर विश्वेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून देखील ओळखले जाते, ज्याचा अर्थ जगाचा शासक अर्थात भगवान शिव स्वतः आहेत. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी लाखो लोक येथे येतात. त्यामुळे तुम्हालाही येथे जायचे असेल तर काशीला जाऊन या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. आठवे आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर.
जर आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराबद्दल बोललो तर ते आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे, जे आठव्या क्रमांकावर आहे. जर आपण त्याच्या स्थानाबद्दल बोललो तर ते भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक नगर येथे आहे. हे गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर वसलेले आहे. या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच शिवाचे रूप धारण केलेली तीन छोटी Shivling आहेत. असे म्हणतात की या ठिकाणी दर्शन घेतल्याने भाविकांना सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नववे आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. बीड जिल्ह्यातील परळी येथे वैद्यनाथ अर्थात परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भारताच्या झारखंड राज्यात संथाल परगण्यातील देवघर गावातही अजून एक वैजनाथ मंदिर असून हे देखील ज्योतिर्लिंगापैकी एक असल्याची मान्यता आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे उल्लेखित आहे. या मंदिराच्या परिसरात तीन मोठी कुंडेही आहेत. जो कोणी भाविक या ठिकाणी येऊन या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो, इच्छा मागतो, त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते असे सांगितले जाते. म्हणूनच येथील ज्योतिर्लिंगाला कामनालिंग असेही म्हणतात. दहावे ज्योतिर्लिंग आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग. नागेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्राच्या जिल्ह्यांतर्गत गुजरातच्या द्वारिकाधामहून अठरा किलोमीटर अंतरावर स्थित आहे. महादेवाला नागेश्वर या नावाने देखील ओळखले जाते. जसे की सर्वांना माहीत आहे की नाग शिवाच्या गळ्यात विराजमान असतं, म्हणून जर आपण कोणत्या विष किंवा या संबंधित समस्येहून त्रस्त असाल तर आपण येथे येऊन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. याने आपल्या सर्व समस्या नाहीशा होतील. एवढेच नाही तर शास्त्रातून आपल्याला समजते की जर एखाद्या व्यक्तीने या ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीची कथा सांगितली तर या व्यक्तीची सर्व पापे धुवून जातात आणि त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. अकरावे आहे रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर. भारताच्या तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत असलेल्या रामनाथपुरम जिल्ह्यात भगवान शिवाला समर्पित एक मंदिर आहे, ज्याची स्थापना आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी दुसऱ्या क्रमांकावर म्हणजेच अकराव्या क्रमांकावर आहे. इतकंच नाही तर आपल्या भारत देशातील चार धाम यात्रेतही याचा समावेश आहे. म्हणजे हे एक अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. एका आख्यायिकानुसार की लंकेवर हल्ला करण्यापूर्वी भगवान रामाने शिवलिंगाची स्थापना केली होती, त्यामुळे याला रामेश्वरम असे नाव पडले. बारावे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे आपल्या भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे ज्योतिर्लिंग आहे. म्हणजेच हे बाह्य ज्योतिर्लिंग आहे, जे आपल्या भारतातील महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा आणि एलोरा या लेण्यांजवळ आहे. या जागी निपुत्रिक व्यक्तीने जर अपत्यप्राप्तीची इच्छा मागितली तर त्याला लवकरच इच्छा पूर्ण होते.